चला तर झालं मस्त असं कार्यक्रम वगैरे सगळा झाला. तुम्हाला सगळे व्हिडिओ येतील. आणि आता चाललंय, हा हो, आता चाललंय जेवण. तर जेवणात काय मेनू तुम्हाला आम्ही इतके दिवस सांगितलं नव्हतं. तर जेवणात बटाट्याची भाजी, पुरी, जिलबी आणि भात एवढं आपण ठेवलेलं आहे, एवढं सगळं. तर असू द्या म्हणलं मस्तपैकी व्हिडिओ काढावा. बाळ वगैरे झोपवला आता, कारण की का जेवायची
सगळ्यात नंतर.
सगळ्यात नंतर.
काढ ना.
आणि डेकोरेटरने कसं डेकोरेशन केलं हो का, सारखं पडत होतं.
चुकून पडलं, एकच पडलं.
डेकोरेटर कसे झालंय जेवण? छान झालंय का? <laughs> तर मग आणि हे बघितलं का? अहो जेवाय वाढवा कोणाला ओळखी पाळखेला. हा
वाढले की जेवायला वाढलं का नाही का ताई तुला? नाही, सगळ्यांना वाढलं.
हा, आणि ह्या तर बघा वरच बस, आता काय खरं नाही. <laughs> ऐकत झालं काय तुमचं? <laughs> टुपई माझ्याकडे देऊ का? पाय दुखायची टुपई देऊ का लावाय? तर हा इकडे चाललंय मस्त असं जेवण. म्हणलं व्हिडिओ एक छानपैकी काढावा. हा हा, काढतो काढतो काढतो, आम्ही काढतो. <laughs> हा, तर इकडं आहेत. हा ओ ताई, भाजी दे की.
कशात?
आवा खरं द्याचा, आपण जेवू की नंतर. इकडे येता येतं, दे की कोणाला पाहिजे विचारा. इकडं कोण बसले? चिऊ इकडे बघ, चिऊ इकडे बघ, चिऊ. इकडं मनीषा आत्याव, तुम्हाला मी व्हिडिओ दावला नाही बरं का, कसं वाटतंय? आणि माझा शब्द राखल्याबद्दल खरंच धन्यवाद.
आणि मग सुनाने घेतलेली साडी घालणार.
मस्त हा, खतरनाकच दिसते की मग सासू. होय, त्याच्यामुळे गेलत्या त्या.
ती दुबईवरून आले होते ताईसाहेब. मग त्या मटेरियल न्यायला आले, त्यांना जायचे, त्यांना ह्याच्या आधी मटेरियल टाकलं होतं मी. मग आता ते डायरेक्ट घरी चालते, त्यांना बघायचं होतं सगळं आणि त्यांची अख्खी फॅमिली आली.
हो का?
लय छान आहे दिसायला अगं,
तर <laughs>
लय छान वाटलं.
तर हो, आणि कसं आहे बघा, कसं काय आम्ही साड्या घेतल्यात, मस्त बाई घेतल्यात का?
अस्मिताने घेतलेली साडी खरंच छान आहे आणि मला आवडली.
आणि खरंच माझ्या सासूबाईला लय गोड दिसतीया.
माझ्यासारखी दात काढते ती सारखी.
<laughs> हसलं पाहिजे. कसं हसून खेळून राहिलं की घरातलं वातावरण कसं असतं, बेस्ट असतं, चांगलं असतं सारखं.
छान झाला बड्डे. मी नव्हती अगं मैत्रिणींना, पाळणा झाला आणि मला पाहुणा आल्यामुळे मी गेली घरी, पण आली का नाही पळत पळत.
हो, आल्या पळत पळत आल्या.
आज सगळे आलोय आम्ही सहकुटुंब सहपरिवार.
तर चला, सगळ्यांचं जेवण झालं, तर आम्ही शेवटची पंगत होय.
हा, आता आम्ही जेवला.
सगळेजण मस्त जेवण. आणि आमच्या खरं सांगू का, सासूबाईंसाठी आम्ही जेवण असं ठेवलं, जेणेकरून असं नाही ठेवलं, असं ठेवलं. म्हणजे काय, <laughs> भात भाजी.
अगं बाया.
म्हणजे मला काय सांगायचंय, नॉनव्हेज का व्हेज कळत नाही पहिली गोष्ट तर.
हा हा हा, नॉन व्हेज व्हेज आहे.
तसं नाही ठेवलं, असं ठेवले. हो, तर असू द्या.
हा, मग लय तिला तिला मग काय नाही, असू दे.
<laughs> तर असू द्या. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ? भाऊ पण आलाय आमचा. हो का भाऊ? भाऊ कुठं कुठं?
थोड्या वेळ.
हा.
त्याला कामाच्या पोटचा झाला मला. असू दे, परत दाखवा येईन त्याला. असू दे, बाय बाय.
ते आपलं भाजी ही काय काय वाढ.
रेशमा लय पटलं.
तर आमची गँग जेवाय बसलेली आहे. जियांना 7 वाजता जेवायची म्हणजे टायमिंग आहे. होय, इकडे इकडे बघ होय. तुम्ही होय ह्या टायमाला झोपता का? नाही होय. मी 11:30 वाजेपर्यंत मालिका बघते म्हणा, फक्त जेवून भांडी घासून झोपायचं असतं. <laughs> तर कसं लागतंय मग जेवण? होय, जेवण जेवण. हा, कशा चका चका करते या. होय, हा, नाही नाही, जीव द्या. बर बर, सगळे दाखवते. हे सगळ्या म्हणजे सासवाच आहेत माझ्या सगळ्या. कसं अगोदर पंगत उठवली आणि मग नंतर हे सगळे जेवण करून घेतात. इकडं नंदुबाई आहे तर ताई वर बघा.
तेवढं सगळंच काय नियोजन?
आ.
फोन करा शिल्लक राहिलं.
बर बर बर, <laughs> नक्की करू.
ए मम्मी, परत त्याला भात लय आवडतो. रेंजमध्ये ठेवा आपल्या सकाळी.
सकाळी शिल्लक राहिलं तर ताईला द्यायचं या रेंज मध्ये फोन ठेव. बर बर, फोन करू. <laughs> सगळं देऊ. होय, तुमची फरमाईश आम्ही पूर्ण करू.
डाएट करणाऱ्या लोकांनी पुऱ्या खात नाही.
<laughs>
जिलेबी खात नाही.
हा, लेकर खाते. <laughs> तर असू द्या.
आले का? सगळं तुम्हीच न्यायचं तिकडं.
<laughs>
आम्ही संपल्याशिवाय जाणारच नाही. नाही नाही.
ओय, फोडू नका. फुग फोडणार छोट बाळ नाही जेवायचं. हो, हा हा, देते या बाळ.
अस्मिता.
हो.
अगं जेवाय बी घाल, व्हिडिओ सगळं झालं.
खावा खावा, पोटभर खावा.